नमस्कार, मी शुभदा साधू, नागपूर. माय मराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी पाऊस आणि संगीत या विषयावर माझे स्वलिखित सादरीकरण सादर करीत आहे. पाऊस म्हणजे इंद्रधनुष्याची झालर, पाऊस म्हणजे संगीताचे आगर. कुणी याला निसर्ग गुहा म्हणत तर कुणी याला आनंद गुहा. पाऊस व संगीत हे निसर्गाचे सुंदर आविष्कार. हे नेहमी हातात हात घालून प्रियकर प्रेयसीसारखे येतात, कारण निसर्गच मुळी संगीताने ओतप्रोत भरलेला आहे. सकाळी उठून जर पर्वत, नदी, झाडे, पक्षी बघितले तर पर्वतावरून येणाऱ्या नदीचा खळखळ आवाज, पक्ष्यांची गोड किलबिल ऐकली की निसर्ग संगीत भरलेला आहे याची जाणीव होते. पहिल्या पावसात लहान मुले खेळताना दिसतात. धरती थंड होते आणि सुंदर मृदगंध सोडते. काही मुले कागदाची नावे करून पाण्यात टाकतात, तर काही ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून असे म्हणून आनंद व्यक्त करतात. साऱ्या सृष्टीत बदल होतो. धरती हिरवा शालू पांघरते. मोर पक्षी पंख पसरून आनंद साजरा करतात. पक्षी आनंदाने पाण्यात डुंबतात. तरुण मुले सुन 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 बरसात की धून अशी गाणी शीळ वाजवून आनंद व्यक्त करतात. लग्न झालेल्या माहेरवाशिणी मंगळागौरीला माहेरी जायचा बेत करतात आणि त्यामुळे खूपच आनंदात असतात. तर काही तरुण तरुणी सावन का महिना पवन करे सोर, जियरा झुमे जैसे बनवा नाचे मोर अशी गाणी गातात आणि आनंद व्यक्त करतात. काही घरात नवरोबा आपल्या बायकोला फरमान सोडतात, अगं आज पाऊस येतो आहे, मस्त कांदा भजी कर आणि त्याबरोबर वाफाळलेला चहा पण हवा बरं का मला. संगीतोपचार आजकाल लहान मुलांच्या वाढीसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी सकारात्मकता यावी म्हणून इतकंच नव्हे तर मधुमेह व्यक्तींसाठी पण वापरतात आणि त्याचा उपयोग आपल्याला होताना दिसतो. संगीत व पावसाचा आनंद घेण्यासाठी आजकाल सहली आयोजित केल्या जातात आणि सर्व वयोगटातील लोक या सहलीचा आनंद घेताना दिसतात. एकूण काय, निसर्गात संगीत ओतप्रोत भरलेलं आहे, पण ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि म्हणूनच कुणीतरी एकाने म्हटलेले आहे, सा रे ग म प ध नि सा. सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, म म्हणजे मनुष्य, प म्हणजे परोपकार, ध म्हणजे धार्मिकता, नि म्हणजे नियमन आणि सा म्हणजे साक्षात्कार. हे सगळे आपल्या जीवनात आनंद भरतात आणि म्हणून पाऊस आणि निसर्ग एकमेकांना खूप पूरक आहे आणि यांच्याशिवाय आपले जीवन सुखी होऊ शकत नाही असे मला वाटते. धन्यवाद.